नमस्कार मंडळी. जन्म आणि मृत्यू. जन्म आणि मृत्यू देवाच्या हातात आहे. आपल्या हातात फक्त मोबाईल. आजकालची पोरं मोबाईल थोडा जुना झाला तर लगेच कचऱ्याच्या डब्यात फेकून देतात, दुसरा नवीन घेतात. आणि आम्ही एक होतो, फुगा फुटला तरी त्याची चमनगोटी करून डोक्यात फोडत बसायचो. सकाळपासून रात्रीपर्यंत, रात्री झोपेपर्यंत मोबाईलवर स्क्रोल करत असे. आणि आम्ही होतो चार पाच किलोमीटर चालत असेल चालत असो. साधेपणा तिच्यात नाही सांगावा, ती आज देखील चॅटिंग करत करताना दिसते. मागच्या पिढीची स्त्री डोक्यावर पदर घेते. आमच्या लहानपणी two G B, three G B, four G B असं काहीच नव्हतं. आमच्या काळात गुरुजी होते. एका एकाला काना कानाखाली मारली तर पोरं आपोआप रेंजमध्ये यायचे. आजकाल आठवी नववीची पोरं पण सर्रास सिगारेट ओढतात. आणि आम्ही एक होतो, बोरं पण सांभाळून खायचो. चुकून गिळलं बी चुकून गिळलं तर पोटात झाड येईल या भीतीने. आयुष्यात इतकी खाली मान घालायची वेळ कधीच आली नव्हती जितकी या मोबाईलमुळे आली. आधुनिक संस्कार. वडील श्रीखंड घेऊन येतात, मुलगा लगेच हात न धुता डबा उघडायला जातो. इतक्यात आईचे लक्ष जाते, त्याला जोरात धपाटा घाल मारते आणि म्हणते, किती वेळा सांगितलं, आधी फोटो काढून व्हॉट्सअपवर टाकायचा आणि नंतरच खायचं. काय मजा आहे आजच्या शाळेतल्या पोरांची, त्यांना लवकर प्रेम करायला मिळतं. आणि आम्ही आणि आम्ही होतो नववी दहावी प्रमेय सोडवून सोडवून थकलो, बरोबर ना? तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.